नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज आपण अशा चिखलीमध्ये आलेलो आहोत. चिखलीमध्ये आज ओव्हाळ यांनी आपला रिक्षा जो असतो त्या रिक्षाचा व्यवसाय करत असताना एक पॅसेंजर त्या चिखलीमधून बसलेलं होतं आणि त्यांना आळंदीमध्ये जायचं होतं. आणि आळंदीमध्ये जात असताना जे पॅसेंजर बसलेलं होतं त्यांच्या मुलीचं लग्न होतं आळंदीमध्ये. गेटकिंग पद्धतीने जसं म्हणतात तसं घरगुती पद्धतीने त्यांचं लग्न होतं. त्या लग्नाला जात असताना काही सोबत तिघंजणं त्यांच्यासोबत रिक्षामध्ये गेलेले होते. आणि अचानक जेव्हा आळंदीमध्ये ज्या ठिकाणी त्यांचं लग्न कार्य मंगल कार्यालय आहे ते श्रीकृष्ण मंगल कार्यालय म्हणून आळंदीमधलं आहे, त्या ठिकाणी जवळ आल्यानंतर उतरले आणि पायी त्या कार्यालयामध्ये निघून गेले. परंतु एक घटना अशी घडली की त्या ठिकाणी त्या रिक्षामध्ये एक पर्स ते विसरून गेले. विसरून राहिल्यामुळं आज मोठी जी घटना जी आहे, आज लग्न होतं त्यांच्या मुलीचं, त्या औषमती जयमाला गायकवाड ह्या भगिनी आहेत, त्यांच्याकडे आपण लाईव्ह दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतात की आपल्या हे लक्षात आलेलं आहे की त्यांच्या मुलीचं लग्न असताना त्यांची बॅग ही हरवलेली होती आणि त्या बॅगमध्ये जवळजवळ 3-3.5 तोळे सोनं आणि 20,000पेक्षा जास्त रक्कम रोख होती. आणि ही अचानक अशी ती कुठं हरवली ही त्यांच्या लक्षात आलेलं नाही. रिक्षामध्ये हरवली की चालता चालता खाली पडली ही त्यांना कळून आलेली नाही. परंतु जेव्हा कार्यालयामध्ये गेले आणि त्या ठिकाणी ही घटना जेव्हा सांगितली तर अखंड त्या लग्न कार्यालयामध्ये जे काही नातलंग आलेले होते, मुलीकडले नवरी होती, नवरदेव, त्यांचे नातलंग सर्व असताना अशा लोकांना सर्वांना मोठं टेन्शन आलं, ताण त्यांना पडला की ही एवढी मोठी रक्कम आणि दागदागिने जे मुलीला आपण नवरीला घालणार होतं ते दागदागिने हरवल्यामुळं खूप मोठं दुःख आज गायकवाड परिवारावर दिसून आलेलं होतं. परंतु प्रामाणिकपणा आपल्याला रिक्षा चालक दादाभाऊ ओव्हाळ समोर पाहतात, ते सफेद कपड्यामध्ये आहेत. त्यांना ही बॅग त्यांनी प्रामाणिकपणे जेव्हा त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांच्या निदर्शनात आली त्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे की ती बॅग ही पूर्ण लगेच ताबडतोब त्यांच्या पत्नी, त्यांचा पुतण्या यांना घेऊन त्या कार्यालयाचा शोध घेतला आणि त्या कार्यालयाचा शोध घेतल्यानंतर त्या ठिकाणी काय केलेलं आहे की ती बॅग आहे ते पैसे आणि जे काही सोनं होतं ते प्रत्यक्ष त्या जयमाला गायकवाड यांच्याकडे त्यांनी सुपूर्द केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचं कुटुंब आत्ताच लग्नाहून आलेलं आहे आळंदीमधून आणि स्वतः त्या जयमाला गायकवाड इथं आपण पाहतात, त्यांचे पती गायकवाड संजय गायकवाड आहेत आणि जे रिक्षा चालक आहेत ते दादाभाऊ ओव्हाळ सुद्धा इथं या ठिकाणी या चिखलीमध्येच हे सगळे राहणार आहेत. आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत की जयमाला गायकवाड यांची ज्यावेळेस त्यांची बॅग हरवली त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई यांना हात नका लावू.
जेव्हा तुमच्या मुलीचं लग्न होतं आणि अचानक तुम्ही रिक्षामध्ये गेलेला आहे, तुमची बॅग हरवली, त्याच्यामध्ये काही पैसे, काही सोनं होतं, तर ही बॅग भेटली, तुम्हाला काय प्रसंग कसा होता तो?
प्रसंग लय अवघड होता सर, कारण कसं आहे, आमचे सगळे माणसं रडू लागली होती. जेव्हा ती बॅग हरवली आम्हाला माहीतच नव्हतं, तेव्हा आमच्या लग्नामध्ये कोणी ध्यानात देणार नव्हतं, लग्नाला कोणी उभं टाकण्यात गेलं, सगळेच रडू लागले होते की लग्न कसं लागणार, कारण त्यामध्ये नवरीला घातलेले गंठन झुमके आणि माझ्या मोठ्या मुलीचे झुमके होते, त्याच्यामुळे सगळे घाबरून गेले होते, कारण लग्नाला उभं टाकायला कोणी तयारच नव्हते तिथं.
पण हे मुलीचे जे दागदागिने तुमच्याकडे कसे काय होते, कसे काय हरवून आले?
तर ते 26-25 तारखेला आमच्या घरी कुंकाचा कार्यक्रम झाला, तर नवरदेव तिकडून घेऊन येतात ना, ते नवरदेवानं झुमके गंठन नवरीला घातले ना रात्री, शालांटीचा कार्यक्रम झाला का तेव्हा झुमके गंठन घातले होते आणि त्यांनी काय म्हणले, उद्या तुम्ही कार्यालयात घेऊन या गंठन झुमके. मग त्याच्यामुळं काय केलं, गंठन झुमके मी 26 तारखेला लग्न होतं ना, त्याच्यामुळं लग्नाला ते मी आम्ही घेऊन निघालो, म्हणजे बहीण आणि माझा भाऊ होता सोबत माझ्या, आणि यांच्या ऑटोमध्ये काकाचा ऑटो होता ना, ते काकाच्या ऑटोत बसलो. आळंदीच्या स्टॉपवर गेल्याच्या नंतर तिथून उतरलो खाली मी आणि थोडं आळंदीच्या मंदिरात गेले की कळालं की अरे आपली बॅग हरवली. बॅग हरवल्यामुळं मग तिथे घाबरलो मी की इकडे ते काकाची ओळख नाही काही नाही आणि कुठे काका गेला गेला, आम्ही सगळे घाबरलो, काकाला बघायला गेलो पण काकाचा काही शोध लागूनच गेला आम्हाला. त्याच्यामुळं मग थोड्या वेळ जिकडे तिकडे बघितले, सगळे लढापडी करू लागल्यामुळं मग काकांना काय केलं, अचानकच त्याने शोध घेतला मंगल कार्यालयाचा.
मला सांगा की नातलगांना त्यावेळेस काय वाटलं, म्हणजे मुलाकडले जे होते त्यांना काय वाटलं?
ते मुलाकडचे म्हणले असं कसं हरवलं, ते बी घाबरून गेले की तुम्ही असं कसं सोनं हरवलं म्हणून, म्हणजे तुम्हाला असं कसं तुम्हाला ठेवता आलं नाही, ते बी मग तेवढा प्रसंग त्याच्यावर बी वाईटच प्रसंग होता ना, ती बी घाबरूनच गेली ना.
हा, मग तो त्या प्रसंगातून तुम्हाला काय वाटलं, मनाला कुठं तर खेद वाटला का?
म्हणजे सगळं म्हणजे असं सगळे घाबरून गेले ना, बेशुद्धपणाच्या मागे लागले ना ते प्रसंग. म्हणजे आता वाटलं याला कसं आपण भरती करून द्यावं सोनं, जर नाही भेटलं तर कसं करावं असं वाटलं, सगळेच घाबरले ना.
बरं, किती सोनं होतं आणि किती पैसे होते त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 3 तोळे सोनं होतं आणि कॅश होती 20,000च्या वर कॅश होती.
हा, अच्छा. मग जेव्हा यांनी दादाराव ओव्हाळ हे रिक्षा चालक आहेत, यांनी जेव्हा त्या ठिकाणी घेऊन आले त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं, तो प्रसंग कसा होता?
म्हणजे काका तिथे घेऊन आले म्हणल्यानं सगळं असं म्हणजे एकदम असा आनंद वाटला की बाबा काका घेऊन आले, मग स्वतः त्याने घेऊन आले, म्हणजे आमच्यासाठी खुशीचा क्षण होता ते.
पण आम्हाला असं कळलं की जो रिक्षा चालक होता दादाराव ओव्हाळ, दादाभाऊ ओव्हाळ, त्यांना तुम्ही ओळखत सुद्धा नव्हता,
नाही, काकांना आम्ही ओळखतच नाही, त्यानं स्वतःच आमच्याकडे आणून सांगितलं, त्यानं स्वतः आमच्याकडे आणून सांगितलं.
ते स्वतः तुमच्याकडे आले. मग असं कळलं की बॅगमध्ये काहीच नव्हतं म्हणून असं तुम्ही तुमच्या मुलीने सांगितलं, का बरं असं?
म्हणजे तिला कसं वाटलं, म्हणजे एखादं सांगावं खरं तर कोणी आणून देणार नाही, तिला असं काही वाटलं असेल, बाबा मी जर सांगितलं की या बॅगमध्ये काय आहे म्हणलं तर त्यानं आम्हाला देणार नाही, त्यानं बघितलं नाही असं वाटलं तिला, असं वाटलं असेल.
हा,
पण त्या काकाचे उपकार की त्या काकानं आमच्या आम्हाला बॅग आमच्या स्वाधीन केली, त्याने स्वतः येऊन आम्हाला सांगितलं की तुमच्या अशा अशा वस्तू याच्यामध्ये, त्याने काकाला येऊन त्यानं आम्हाला स्वतः सांगितलं, मला स्वतः प्रत्यक्षामध्ये त्यानं दाखवलं की तुमच्या ह्या ह्या वस्तू आहेत, त्याला आमच्या स्वतः आमच्याकडे त्यांना आली.
सर्व वस्तू बरोबर होत्या का त्याच्यामध्ये?
सगळ्या वस्तू बरोबर होत्या.
कुठली वस्तू अशी राहिलेली नाही?
राहिली नाही. त्याच्यामुळेच आमचं लग्न हे पार पडलं आज आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे आनंदीमध्ये हो. सगळे आमचा परिवार, नवरदेवाकडचे, नवरीकडचे, आमचे सगळा परिवार त्या काकामुळे आम्ही
बरं, आता ही प्रामाणिकपणे त्यांनी ही बॅग आणून दिलेली आहे. समाजामध्ये असे लोक काही आहेत आजही, नीतिमत्ता आहे.
प्रामाणिकपणे आणून आहेत. पण माझ्यासोबत हे पहिली काका आहेत की त्यांनी आमच्या मला बॅग आणून दिली.
हा, बरं, काय काय सांगता तुम्ही?
माझ्यासमोर घटना आत्तापर्यंतची जी घटना घडली त्या काकाची खूप अभिनंदन, त्याने आमच्या आमची बॅग आम्हाला परत दिल्यामुळं.
हा
आणि अशी माणसं जगात भेटणं लई मोठी गोष्ट आहे. भेटलं तरी बी कोणी आणून देत नाही.
हा
तर अशी अशी माणसं भेटणं लई मोठी गोष्ट आहे या जगात.
हा.
असं होतच नाही की गेलेलं परत आणून देतील म्हणून. अशी पहिली घटना वाटते मला की एवढं सोनं गेलेलं परत आणून दिलं. मला तर असं वाटते.
आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहता Bahujan Hitay live चॅनलच्या माध्यमातून की ही पहिली घटना आहे. गायकवाडताई सांगतात की पहिली घटना आहे की 3 तोळे सोनं आणि 20,000पेक्षा जास्त रक्कम असं रिक्षा चालकाने प्रामाणिकपणे आणून दिलेली आहे. आता जे रिक्षा चालक होते दादाभाऊ ओव्हाळ, त्यांच्याकडे आपण प्रत्यक्ष आपण अनुभव त्यांचा ऐकून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला की ही जी पर्स तुमच्याकडे भेटलेली होती, तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या पत्नीला पुतण्याला घेऊन तिथे गेलेला, तुम्ही शोध घेतलेला आहे आणि ती तुम्हाला देताना तुमच्या मनामध्ये भावना काय होती?
ज्या वेळेला सुरुवातीला मला ती पर्स सापडली, मी पाहिलं की त्यात सोन्याचे दागिने आणि पैसे आहेत. आणि जाता जाता मुलीच्या आईला एक नातेवाईकांचा फोन आलता, त्यामध्ये त्यांनी त्यांना पत्ता सांगितला की ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराशेजारी श्रीकृष्ण मंगल कार्यालयात आमचं लग्न आहे. तेवढा ॲड्रेस मी ऐकला होता आणि मी घरी आलो चिखलीला आणि मग लगेच मला ती बॅग पाहिल्यानंतर मी आमचा पुतण्या कपिल ओव्हाळ, माझी पत्नी सुमित्रा ओव्हाळ यांना म्हटलं असं असं झालेलं आहे, लग्नाला लोक गेले पण त्यांची पर्स विसरली आहे, त्याच्यात दागिने आणि पैसे आहेत. तर मग आम्ही विचार केला की जर हे त्यांना भेटलं नाही तर त्यांचं लग्न कार्य पार पडणार नाही, म्हणून साठी धनाचा मोह न बाळगता आपण म्हटलं प्रामाणिकपणे जाऊन त्यांना ती बॅग द्यायची. तर आम्ही तिथं गेलो, ते कार्यालय शोधलं तर ते लोक ओळखतसुद्धा नव्हते. मी त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो तरी ते ओळखत नव्हते. ते पटकन उतरून त्यांच्या घाई ते गेले. पण मीच त्यांना म्हटलं की ही पर्स तुमची राहिलेली आहे आणि याच्यात तुमचे दागिने आणि पैसे आहेत, ते बघून घ्या. त्यांना सर्व ते खोलून दाखवलं, ते म्हणलं सर्व व्यवस्थित आहे. ती बॅग त्यांच्याकडे दिली आणि आम्हाला इतकं मानसिक समाधान वाटलं की आपल्यामुळं आज एक एवढ्या दुःखाच्या म्हणजे आनंदाच्या क्षणात दुःखी झालेले दोन्ही परिवार वधूवराचे ते इतके आनंदी दिसले की अक्षरशः ते सगळे लाईन लावून पाया पडून त्यांनी गळ्यात हार घालून इतकं स्वागत केलं की ते पाहून मी सुद्धा भारावून गेलो की ते 4-5 लाखाचे जे काय ऐवज असेल त्याच्यापेक्षा त्यांनी जो मान सन्मान दिला ते असं वाटलं की 5 करोडपेक्षा बी जास्त आहे. आणि आपल्याला धनाचा मोह धरलेला नाही. आणि आपलं बाकीच्या पण सर्वांना समाजातील लोकांना सांगणं आहे, चुकून वस्तू राहते, सापडते, सापडली तरी आपण त्याचा मोह न धरता ज्याची आहे त्याला परत द्यावी आणि आपलं सत्कर्म करावं, एवढं या ठिकाणी सांगतो.
आपण पाहिलेलं आहे की दादाभाऊ ओव्हाळ धनाचा कुठलाही मोह मनामध्ये न धरता प्रामाणिकपणे ती बॅग त्यांनी काय केलेली आहे की नवरीच्या आईवडिलांकडे त्यांनी काय केलेली सुपूर्द केलेली आहे. अशी नीतिमत्ता, अशी माणुसकी आजही या कलियुगामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. खरोखर त्यांचं आपण पुण्यानुमोदन करावं, त्यांचं आभार मानावं, खऱ्या अर्थानं तेवढं कमी आहे. समाजाने हा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे आहे की सर्वसामान्य कुटुंबामध्ये जगणारे व्यक्ती ओव्हाळ कुटुंब आहे आणि हे गायकवाड जो परिवार आहे ते सुद्धा काही सर्वसामान्यच एक गरीब कुटुंबामधले आहेत आणि गेटकिंग पद्धतीने त्यांनी त्यांच्या मुलीचं खरं तर लग्न ठेवलेलं होतं आळंदीमध्ये. आणि अशा प्रसंगातून जे काही पैसे होते, जे काही सोनं होतं, ते सोनं परत मिळाल्यानंतर जो आनंद त्यांना भेटलेला आहे त्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये कधीही विसरू शकणार नाहीत, असा हा प्रत्यक्ष हा अनुभव आपल्याला ह्या गायकवाड परिवारामध्ये अनुभवायला मिळालेला आहे. आपण जाता जाता फक्त थोडक्यात आपण त्यांचे जे गायकवाड जे आहेत, मुलीचे जे वडील होते, जे प्रमुख कर्ते होते, आपण त्यांचं जाणून घेणार. आपलं नाव काय?
संजय गायकवाड.
जोराने बोला. तुमचे दागिने जेव्हा भेटले, तुमच्या मुलीचं लग्न होतं आणि दागिने हरवले, हा प्रसंग
हो सर, आमचं हरवलं दुःख वाटत होतं, पण आता भेटते की नाही असं आम्हाला वाईट वाटत होतं. पण आता देवरूपी आम्हाला या आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली त्या रूपामध्ये आम्हाला हे आपले ॲटो चालक भेटले आणि आम्हाला आणि त्यांनी आणून दिलं आम्हाला. त्यांचे आभार मानतो.
तर तुम्ही काय व्यवसाय काय करतात, म्हणजे असं काय तुमचा व्यवसाय?
मजुरी करतात, मजुरी काम करतो आम्ही.
मजुरी काम करतात. म्हणजे तुमची पत्नी
ते घर काम करतात आणि मजुरी काम करतात.
बरं, म्हणजे पैसे जेव्हा भेटले तर तुम्हाला काय वाटलं, म्हणजे तो प्रसंग काय होता?
यांना जेव्हा बघितलं आम्ही आपले त्यांना
हो,
बघितलं चालकांना, तर आम्हाला आनंद वाटला की यांमुळे तुमचे दागिने का हरवले होते ते माझ्या ऑटोमध्ये सापडले, मला मी आता तुमच्या पत्नीला देतो असं सांगितलं.
काय सांगताल त्यांच्याबद्दल, काय संदेश देताल समाजाला?
असे माणसं मिळणं फार अवघड आहे, भेटत नाहीत अशी माणसं आणून देणारे ह्या अशा लग्नाच्या टाईमला ते बी, कारण की अशी भेटणी मोह नाही त्यांच्या मनामध्ये की बा आपण असं हे करावं, म्हणजे स्वतः घेऊन टाकावं.
तर काय संदेश देताल समाजामध्ये तुम्ही व त्यांच्या बाबतीत?
सर, असे माणसं भेटणं तर मुश्किलच आहे, असे माणसं भेटत नाही सर. आणि त्यांना अशा टायमाला अशी साथ दिली आम्हाला की सांगा, यांच्यामुळं आमचं पूर्ण लग्न पार पडलं, दोन्हीकडचं बी. त्याचे खूप खूप आभार आहेत सर. कारण कसं आहे, त्यांना आमचे लई आमच्या म्हणजे पूर्ण या जीवनाचं त्यांना संकट आमचं दूर केलं सर. एवढं पूर्ण जीवनाचं संकट दूर केलं आमचं. कारण आमचे लास्टचं लग्न होतं आणि त्यांना अशा टायमाला आमची अशी साथ दिली म्हणतात की त्यानं जेव्हा म्हणजे ती बॅग घेऊन स्वतः तिथं आले की नाही, तेव्हा आम्हाला इतका आनंद सांगूच नका की या काकाला काय करावं काय नाही, आम्हाला असं वाटत होतं.
आणि सगळे जर असे भेटले तर असे माणसं भेटणं लई मुश्किल आहे. असे माणसं भेटू शकत नाही. आम्हीच म्हणलो की ते आम्हाला कसे भेटले की आमचं नशीब मोठं की त्यांना आमच्यापाशी आले. असं कोणीच जात नाही की तुमचे दागिने राहिले म्हणून.
आपण पाहिलेलं आहे जयमालाताई आणि स्वतः गायकवाड स्वतः यांनी त्यांचा अनुभव व्यक्त केलेला आहे की आयुष्यामध्ये पहिल्यांदा ही घटना त्यांच्याकडे घडलेली आहे. ते दागिने असेल, जे पैसे असेल, रोख रक्कम आयुष्यभर जी पुंजी असते आपल्या लेकराबाळा शिक्षणासाठी म्हणूया किंवा लग्न कार्यासाठी पुढं जी त्यांनी जमवलेली होती ती पुन्हा हरवल्यानंतर काही वेळेमध्येच लग्न उरकायच्या आतच हे भेटल्यामुळं हा जो आनंद आहे, जे सुख म्हणतात ते खऱ्या अर्थानं गायकवाड परिवाराने ओव्हाळ हे यांनी काय केलेलं आहे, ते सुख कसं असतंय हे प्रत्यक्ष त्यांनी काय केलेले आहे, त्यांच्या हातामध्ये रक्कम आणि ते दागिने दिल्यानंतर हा अनुभव आपल्याला काय झालेला आहे Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेला, बघायला मिळालेला आहे.
अर्ध्या घंट्याच्या आतच.
निश्चितपणे मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो दादाभाऊ ओव्हाळ यांचं, ते त्यांनी प्रामाणिकपणा हे दाखवलेला आहे. हीच अशी प्रामाणिकपणा समाजामध्ये जिथे जिथं प्रसंग असे घडतात त्यावेळेस प्रामाणिकपणे त्यांनी दाखवलेला आहे. तशाच पद्धतीने इतरही समाजाने त्याचा बोध घ्यावा आणि तो दाखवावा अशा पद्धतीची आज मी समाजालाही ती म्हणजे त्यांच्याकडून आशा करतो आणि मी त्यांचंही या ठिकाणी धन्यवाद देतो. गायकवाड परिवाराला या ठिकाणी धन्यवाद देऊन आजचा जो प्रसंग आहे तो Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी पूर्ण करतो. पाहत राहा Bahujan Hitay Live channel. Like, comment, share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब आणि प्रोत्साहन द्यायचं आहे. जय हिंद.